अज्ञात व्यक्तीकडून कापली केळीची झाडे, वरुड येथील शेतकऱ्यांचं एक लाखांचं नुकसान. कळमनुरी तालुक्यातील वरुड येथील अलाउद्दीन यासीन साब कुरेशी यांनी आपल्या शेतात गट क्रमांक सव्वीस मधील केळी पिकाची लागवड केली होती. ही घटना दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस गुरुवारी रोजी घडली आहे. महागडे रोपे खरेदी करून खतपाणी घालत मेहनतीने पीक जगवले. अलाउद्दीन कुरेशी सायंकाळी आपले कामे आटोपल्यानंतर घरी आले. दुसऱ्या दिवशी सकाळी ते शेतात गेल्यानंतर अंदाजित सुमारे चौदाशे केळीची झाडे जमिनीवर कोणीतरी अज्ञात व्यक्तीने कापून फेकल्याचं निदर्शनास आलंय. गट क्रमांक सव्वीस आहे. संबंधित शेतकऱ्याचा हातातोंडाशी आलेला घास कोणीतरी हिरावला आहे. यात सुमारे एक लाखांचं नुकसान झाल्याचा अंदाजित वर्तवण्यात आला आहे. दरम्यान यंदा प्रथमच केळीला चांगला भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारत आहे. मात्र अज्ञात व्यक्तीने केळीची झाडे कापल्याने शेतकऱ्याला मोठा आर्थिक भुर्दंड सोसावा लागणार आहे. केळीची महागडे रोपे शेतकऱ्यांनी विकत घेऊन लागवड केलेली होती. अज्ञात व्यक्तीने कापून फेकल्याने शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झाल्यामुळे शेतकरी हतबल झालेला आहे. अलाउद्दीन हुसेन साब कुरेशी यांच्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरुद्ध आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास डोंगरकडा पोलीस चौकीचे जमादार नागुराव बाभळे करीत आहेत. मुख्य संपादक Govind Deshmukh, Zee T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.